नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी भाजी बनवणार आहोत. तर काय भाजी आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. छान लागते, माझ्या पद्धतीने करून बघा, न खाणारे पण खातील, मस्त अशी टेस्ट लागते. तुम्ही रश्श्यावाली बनवू शकता किंवा सुकी बनवू शकता, नुसती आपण वाफेवर बनवू शकतो. ही तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कडकडीत आपल्याला गरम करायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेला आहे. जिरं आपल्याला थोडंसं ब्राऊन करायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित जिरा परतून घ्यायचा आहे. आपण कोणतीही भाजी बनवतो तेव्हा फोडणी ही स्टेप बाय स्टेप अगोदर काय टाकायचं त्याच्यावर आपली भाजी तयार होते, त्या भाजीची टेस्ट तयार होते. तर इथं पहिलं जिरं टाकायचं आहे आपल्याला. जिरं आपलं मस्त असं ब्राऊन झालेलं आहे. नंतर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदा छानसा असा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झालेल्या तेलावरती मी टाकून घेतलेला आहे. आता कांदा आपला लवकर परतण्यासाठी आपण कांद्यावर मीठ टाकून घेणार आहोत. लगेच आपला कांदा परतला जातो. आता इथे तेलावरती आता आपल्याला कांदा खूप असा ब्राऊन नाही करायचा, थोडासा कलर बदलेपर्यंत फक्त परतून घ्यायचा आहे. तर मी गिलक्याची सुकी भाजी तुम्हाला दाखवत आहे, छान लागते. तर गिलके आपल्याला कोवळे घ्यायचे त्या भाजीसाठी, म्हणजे वाफेवर पटकन शिजली गेली पाहिजे. छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे वाफेवर शिजते लगेच. याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कुटाचा वापर करू शकता किंवा मुगाची डाळ टाकून सुक्का बनवू शकता. तर इथे आपला कांदा परततोय, तो एक साईडला अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या, छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे अर्धा टोमॅटो टाकून घेतलेला आहे मी कांद्यावरती. कांदा परतून झालेला आहे. आता टोमॅटो कांद्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा आणि टोमॅटो परतत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकायचे आहेत. करून बघा तुम्ही एकदा, न खात म्हणजे खात नसाल तुम्ही, बनवतच नसाल बिलकुल, तर नक्की करून बघा. वेलीवरच्या भाज्याही खाल्ल्या गेल्या पाहिजेत. कसं या भाज्या फक्त सीझन वाईज येतात. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो आपला छान असा परतून, खूप ब्राऊन पण करायचा नाही, खूप कच्चा पण नाही ठेवायचा. नंतर इथे मी दीड चमचा आमचा घरगुती मसाला कांदा खोबऱ्याचा तो टाकून घेतलेला आहे. इथे अर्धा चमचा आपल्याला धना जिरा पावडर टाकायची आहे. दोन्ही माझी मिक्स आहे. अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे.
आता आपला जो घरगुती मसाला, हळद, आपण जे धनाजिरा पावडर टाकले, कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्स झालेलं आहे. मुगाची डाळ मी एक साईडला भिजत टाकलेली आहे, म्हणजे कसं गिलके एकदम कोवळे असतात, लगेच शिजल्या जातात. तर बघा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. धुतल्या म्हणजे चिरल्यानंतर धुवायचे नाही मैत्रिणींनो, अगोदर गिलकेवरून स्वच्छ असे मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचे आणि मस्त अशा फोडी तुम्ही हव्या तशा फोडी करू शकता, छोट्या किंवा मोठ्या. तर इथे मी खूप छोट्या नाही मोठ्या नाही, मीडियम अशा फोडी करून घेतलेल्या आहे. आता कांदा टोमॅटो आपल्या मसाल्यामध्ये गिलकं छानसं परतून घ्यायचं आहे. मुगाची डाळ भिजत ठेवली ना लगेच शिजल्या जाते. मुगाची डाळ मी पहिली भिजत ठेवलेली, एकदम मऊसूत अशी भिजलेली आहे. आता इथे मुगाची डाळ मी टाकून घेतलेली आहे. आता गिलका आणि मुगाची डाळ आपल्याला कांदा टोमॅटो मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर मी परतून घेत आहे. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या मसाल्यांचा वापरही करू शकता किंवा तुम्ही हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरं, थोडंसं खोबरं वाटूनही ही भाजी बनवू शकता. अशी छान लागते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. तर याला शिजायला वेळ लागत नाही, मिनिट मिनटाभरात लगेच शिजून होते. तर इथे आपले मसाले वगैरे सगळं असं गिलक्याला लागलेलं आहे बघा. मी थोडंसं उगाच दोन ते तीन चमचे पाणी टाकलेलं आहे बघा. ही वाफेवरही शिजल्या जाते. आणि तुम्हाला रश्श्यावाली बनवायची असेल तर ती पण याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करू शकता. पाणी टाकून घेतलेलं आहे मी थोडंसं. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनटासाठी वाफ येऊन द्यायची आहे. गिलका आपलं कांदा टोमॅटो परतल्या परतल्याच लगेच शिजून जातं. व्हिडिओ थोडा स्किप करू नका, पूर्ण बघा. छान बनवली, छान झालेली मैत्रिणी, करून बघा तुम्ही, नक्कीच आवडेल सगळ्यांना. तिथे झाकण ठेवून घेतलेलं आहे मी. तर बघा लगेच शिजल्या जाते ही भाजी. तर इथे आपली गिलक्याची मस्त अशी भाजी तयार आहे, तयार झालेली आहे. गरम गरम तुम्ही चपातीसोबत खा. तर मैत्रिणी कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.